नाव विद्या. आज मी महिला दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती. म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. धन्यवाद.
माझे नाव आस्था. आज मी महिला दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आईविषयी दोन शब्द सांगणार आहे. माझी मम्मी खूप कष्ट करते, माझ्यासाठी छान छान खाऊ बनवते, जेवण बनवते, माझ्यासाठी नवीन कपडे घेऊन आणते. माझी मम्मी छान दिसते. माझी मम्मी माझ्या मम्मीचा स्वभाव छान आहे. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
माझे पूर्ण नाव शिक्षा रोहनकुमार लांजेवार. आज मी तुम्हाला महिला दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे, आकाशात तुझी झेप आहे. गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. हा दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला आपल्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. त्या आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा विविध स्वप्नरूपात आपल्या आयुष्यात विविध भूमिका बजावतात. आजच्या युगात महिला प्रत्येक क्षेत्रात समोर आहे. शिक्षण, विज्ञान, राज्यकार राजकारण, क्रीडा, व्यवसाय आणि सर संरक्षण यांसारख्या क्षेत्रात त्यांनी आपले सामर्थ्य सिद्ध केले आहे. महिला दिन आप आपल्याला त्यांच्या संघर्षाची आठवण करून देतो आणि त्यांना अधिक संधी मिळवा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा देतो. महिलांना समान आदर आणि सन्मान मिळावा ही खरी प्रगती आहे. चला, या महिला दिनी या महिला दिनी आपण सर्वांना ठरवूया की प्रत्येक स्त्रीला सुरक्षितता आणि सन्मान मिळेल असे समाज सन्मान
सन्मान सन्मान मिळेल.
निर्माण करून करूया. धन्यवाद.